कार्यक्रमाच्या निमित्ताने ज्यांचा आपण सत्कार केला, असे सर्व या गावातील आणि पंचक्रोशीतील नागरिक, बंधू आणि भगिनींनो, अतिशय महत्त्वाचा असा हा कार्यक्रम या ठिकाणी श्री कातोरे साहेबांनी आयोजित केलेला आहे. मला असं वाटतं की सामाजिक बांधिलकीची एक जाणीव डोळ्यासमोर ठेवून या ठिकाणी ग्रामस्थांच्या व्यसनांना किंवा ग्रामस्थांना व्यसनापासून परावृत्त करण्याचं काम सातत्याने त्यांनी हाती घेतलेलं आहे आणि त्याला मोठ्या प्रमाणावरती यश मिळालेलं आहे. मी आपल्याला सांगू इच्छितो की वरकरणी साधी वाटणारी समस्या ही किती व्यापक असू शकते, किती उग्र असू शकते, याची बरीच उदाहरणं आपण आपल्या दैनंदिन जीवनामध्ये पाहतो. थोडीशी आकडेवारी जुनी आहे, त्याच्यामध्ये वाढ झाल्याची शक्यता आहे, परंतु जवळपास सव्वीस लाख लोक, सव्वीस लाख भारतामध्ये दारूच्या सेवनामुळे मृत्युमुखी पडतात. चौदा लाख लोक त्यातले, म्हणजे जवळपास त्यातले चौदा लाख लोक लिव्हर सिरोसिस म्हणजे लिव्हरच्या आजारामुळं मृत्युमुखी पडतात. आपल्याला माहिती आहे, आपल्याकडे सुद्धा अशा काही केसेस गावामध्ये असू शकतात. काही तरुण याच्यामध्ये विशेषतः वीस ते एकोणपन्नास, वीस ते एकोणचाळीस या तरुणांची संख्या या मृत्यू पडणाऱ्या इसमांच्या मध्ये सर्वाधिक आहे. हे देखील मला या ठिकाणी जाणीवपूर्वक नमूद केलं पाहिजे. कोणीतरी उल्लेख केला पुनर्जन्माचा, पुनर्जन्म होतो किंवा नाही याविषयी बरीच मतमतांतर आहेत, असू शकतील, आपल्याला माहिती नाही पुनर्जन्म माणसाचा होतो का नाही, परंतु मला असं वाटतं की पुनर्जन्म हा नसावा असं मला वाटतं. प्रत्येकाचं मत वेगवेगळं असू शकेल, परंतु मी एवढंच या निमित्ताने सांगू इच्छितो की जीवन हे अमूल्य आहे, जीवन अमूल्य आहे आणि त्याची निगा ठेवण्याची जबाबदारी ही आपली आहे. आपण जर ठरवलं तर मला असं वाटतं की कोणतंही प्रलोभन तुमच्या जवळ येऊ शकणार. आता आपल्या घरापासून ही सुरुवात होत असते.
आपल्या घरातली मुलं पटकन रस्ता बदलत नाही, त्याला कारणीभूत आपण असतो. कळत न कळत समजा आपणच जर सुरुवात केली तर मुलाने त्याच्यापासून दूर राहण्याचं काही कारण नाही. मला असं वाटतं की आपण तरुणांना दिशा देऊ दिशा देऊ शकतो, आपण आपल्या मुलांना दिशा देऊ देऊ शकतो. आणि म्हणून प्रत्येकासाठी आपलं आचरण महत्त्वाचं आहे. स्वतःचं जर आचरण चांगलं असेल तर नक्कीच तुमची मुलं वेगळ्या मार्गाला जाणार नाहीत, ते नक्कीच सन्मार्गाला लागतील. हे मला मला असं वाटतं की वेगळं सांगण्याची आवश्यकता नसावी. आणि त्यामुळं आपलं आचरण हे अधिक महत्त्वाचं आहे. आता कातोरे साहेबांनी सांगितलं की आपण सगळेजण व्यसनमुक्त राहू असं आपण हात उंचावून सांगा. सगळ्यांनी हात वर केले, मला खूप आनंद वाटला की एवढ्या एकसंधपणे या ठिकाणी जमलेले लोक व्यसनापासून दूर राहू इच्छितात. ही गोष्टच माझ्या मनाला खूप समाधान देणारी आहे, खूप प्रेरणा देणारी आहे. या ठिकाणी आपण ज्या अतिथींचा सत्कार केला, बऱ्याच लोकांनी आपण नावं वाचली, आम्ही या ठिकाणी कोकाटे साहेब आम्ही यांचा सत्कार केला, व्यासपीठावरची बाकी मंडळी त्या ठिकाणी उपस्थित होती, सगळ्यांचे फोटो आता आलेले आहेत, त्याच्यामुळे त्या लोकांच्यावरची जबाबदारी वाढलेली आहे. ते ज्यांनी सत्कार करून घेतलेला आहे त्यांची जबाबदारी ही वाढलेली आहे निश्चितपणे. त्याच्यामुळं हा जो फोटो आहे हा देखील तुम्हाला प्रेरणा देत राहील. फोटोग्राफरला माझी विनंती आहे की आपण सगळ्यांना ते फोटो द्यावेत. निश्चितपणे माणसाला एक आठवण राहते. माणूस चुकू शकतो, परंतु सावरणं तेवढंच महत्त्वाचं आहे. आपण असं म्हणतो की पुढच्यास ठेच आणि मागचा शहाणा. पुढच्याला जर ठेच लागत असेल तर मागचा माणूस सावध होतो, परंतु आता स्वतःला ठेच लागल्यानंतर तरी सावध व्हावं अशी अपेक्षा या निमित्ताने आहे. मित्रांनो, दारूमुळं म्हणजे आता व्यसनांचे अनेक प्रकार आहेत, परंतु आपल्याकडे जे सर्वसामान्यपणे लोक जे व्यसन करतात, खेड्यामध्ये उपलब्ध होणारी होणारं साधन म्हणजे दारू. आता दारूमुळं मी आताच सांगितलं की चौदा लाखापेक्षा अधिक लोक लिव्हर सिरोसिसमध्ये मुळं मृत्यू पड मृत्युमुखी पडतात. मित्रांनो, लिव्हर हा असा एक अवयव आहे की कदाचित काही काळ तो परत आपली आपली कार्यक्षमता प्राप्त करू शकतो. म्हणजे त्याची कार्य करण्याची जी क्षमता आहे ती सुधारू शकते. ती काही कालावधीसाठी असते. समजा असं काही इंडिकेशन त्या माणसाला मिळालं आणि त्यांनी सेवन थांबवलं तर कदाचित तो पुन्हा सर्वसामान्यपणे किंवा सर्वसामान्य जीवन जगू शकतो. अशा प्रकारचा काही स्टडी आहे. बरेच लोक याच्यामध्ये व्यसनमुक्तीमध्ये काम करतात. अनेक वैद्यकीय क्षेत्रातली मंडळी देखील याच्यामध्ये मार्गदर्शन करतात. परंतु मला हे सांगायचं आहे की जे कोणी व्यसनामध्ये असतील तर त्यांच्यासाठी अजूनही वेळ गेलेली नाही, आणखी पण ती वेळ गेलेली नाही. म्हणजे आपण याच्यापूर्वी व्यसन करत होतो, आता आपण जर ते त्याच्यापासून परावृत्त व्हायचं ठर ठरवलं तर निश्चितपणे आपल्यासाठी ते खूपच फायदेशीर आहे. त्याच्यामधून तोटा काहीच नाही. आपण अनेक ठिकाणी पाहतो, खेड्यामध्ये पाहतो, विशेषतः दारू विकणारे जे लोक आहेत त्यांची परिस्थिती सुधारते. म्हणजे असं म्हटलं जातं की दारू विकणाऱ्या लोकांनी बंगले बांधलेले आहेत आणि पिणाऱ्यांनी घरावरचे पत्रे विकलेले आहेत. हे वास्तव आहे, हे वास्तव आहे. म्हणजे व्यसन करणारा माणूस हा उत्तरोत्तर सर्व मार्गांनी नागावला जातो. त्याची आर्थिक परिस्थिती अतिशय खराब खराब होत जाते, कुटुंब उद्ध्वस्त होतं आणि कौटुंबिक कलह वाढीला लागतात. आमची जी माऊली आहे तिने कमवायचं आणि याने कुठंतरी दारूमध्ये तिला मारहाण करून ती तिच्याकडचे चार पैसे काढून घ्यायचे. अशा प्रकारचा जीवनक्रम अनेक कुटुंबामध्ये चालत असताना आपण पाहतो. मला असं वाटतं की या निमित्ताने हा एक चांगला कार्यक्रम, चांगली एक मोहीम आपण या निमित्ताने राबवत आहे, हे मला मला खूप या गोष्टीचं मला म्हणजे खूप चांगलं वाटलं आणि त्यामुळंच या कार्यक्रमासाठी मी आपल्यामध्ये उभा आहे. मी दारूविषयी जसं बोललो तसे अनेक गोष्टी आहेत मित्रांनो. अनेक ठिकाणी तुम्हाला फसवणूक झाल्याचे झाल्याचे अनेक उदाहरणं आपल्याला ऐकायला मिळतात. आता बऱ्याच ठिकाणी आहे की ग्रामीण भागामध्ये आणखी ते मटका खेळणारे लोक आहेत, मटका खेळणारे, खेळवणारे.
आता बऱ्याच ठिकाणी काय झालं की परिस्थिती बदललेली आहे. आता पूर्वीच्या काळामध्ये मटका घेण्याची पद्धत आणि आताच्या काळामध्ये मोबाईल आणि बाकीच्या सगळ्या यंत्रणा उपलब्ध झाल्यामुळं कुणाला आता फिरायची आवश्यकता राहिलेली नाही. त्याच्यामुळं पोलिसांच्या पुढची समस्या देखील आता वाढलेली आहे. पोलिसांच्या पुढचं आव्हान थोडंसं जिकिरीचं झालेलं आहे. परंतु मी आपल्याला ह्या निमित्ताने सांगेन की या सगळ्या गोष्टी गरजेपोटी तयार होत असतात. दारू समजा जर तुमच्या गावाची गरज असेल तर कोणीतरी चार लोक कायद्याला बगल देऊन या ठिकाणी त्याचा सप्लाय करण्याचा प्रयत्न करणार. तुमच्याकडे पन्नास लोक जर मटका खेळणारे असेल तर कुठून तरी एखादा एजंट त्याचा फायदा घेऊन इथं उभा राहणार. पोलिसांची ही जबाबदारीच आहे. या गोष्टीला मोठमाती देणे, या गोष्टीला प्रतिबंध करणे हे पोलिसांचं कामच आहे, त्याच्याबद्दल दुमत नाही. परंतु मी आपल्याला सांगू इच्छितो की मी जसं पत्र्याचं उदाहरण दिलं तसं मटक्यामुळं कुणी माडी बांधलेली नाही खेळणाऱ्यांनी. कोणी बांधली असेल तर मला सांगा, त्याची जाहिरात करू आपण. असं कोणीच माणूस नाही की त्याची परिस्थिती त्याच्यामुळे सुधारली. असं असताना देखील वर्षानुवर्षे लोक ते खेळत राहतात, वर्षानुवर्ष व्यसन करत राहतात. आपल्याला माहिती आहे याच्यामध्ये फायदा काहीच नाही. मी फक्त एक गोष्ट आपल्याला सांगतो की जगामध्ये तुम्हाला फुकट काही देण्यासाठी कोणीही उपलब्ध नाही. कुठली योजना असेल तर त्याच्यामध्ये ज्याने ती योजना आणली त्याचाच काहीतरी फायदा असेल, आपला नाही. ही गोष्ट आपण आपल्या डोक्यामध्ये सदैव ठेवा की कोणी तुम्हाला काही प्रलोभन दिलं तर ते तुमच्या फायद्याचं नाही, ते त्याच्या वैयक्तिक फायद्याचं आहे. ही गोष्ट आपण डोक्यामध्ये ठेवा. त्याच्यामुळे ज्या गोष्टीमुळं आपली प्रगती नाही, आपल्या समाजाची प्रगती नाही, कुटुंबाची प्रगती नाही, अशा गोष्टीपासून आपण नेहमी दूर राहिलं पाहिजे. जे लोक खेळतायत त्यांच्यासाठी मी सांगतो, म्हणजे काही वानगी दाखल काही उदाहरणं मी देतो, कारण सर्वसामान्यपणे ग्रामीण भागामध्ये या समस्यांनी ग्रासलंय लोकांना आणि त्याच्यामुळं आपण सुद्धा अंतर्मुख होऊन या समस्येकडे पाहण्याची आवश्यकता आहे, त्याच्यापासून दूर जाण्याची आवश्यकता आहे. हा या कार्यक्रमासाठी येण्याचा किंवा येण्यासाठी माझा जो उद्देश आहे तो हा आहे. या निमित्तानं आपल्याला जर चार गोष्टी सांगितल्या तर निश्चितपणे त्याचा तुमच्या जीवनामध्ये जर काही दोन टक्के फरक पडला तर त्याचा मला आनंद वाटणार आहे.